नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांचे, म्हणजे ते विद्यार्थी असतील, पालक असतील, ज्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आम्हाला सपोर्ट केला, अशा सगळ्या विद्यार्थी व पालकांचे मी या ठिकाणी आभार मानतो. कारण आज यूट्यूबचे आपले जे एकूण सबस्क्रायबर आहे तो 25,000चा टप्पा आज आपण पार केलेला आहे. तर त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो. तुमच्या सहकार्यानं, तुमच्या सपोर्टमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. अर्थात यूट्यूबमुळे सगळीकडे मला खूप नाव मिळालं, त्यातून बरेचसे विद्यार्थी, पालक जोडले गेले. त्यामुळे यूट्यूब ची जी फॅमिली आहे आता ती 25K+ झालेली आहे. तर खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचे आणि असंच तुमचं प्रेम, आशीर्वाद, सहकार्य राहू द्या. माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापर्यंत मी पोहोचलो, ज्या व्हिडिओमुळं अनेक विद्यार्थी व पालकांना ॲडमिशनसाठी मदत झाली. जे माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, माझ्याकडे येऊन फीस भरून एनरोल करू शकत नाहीत, परंतु फक्त व्हिडिओ पाहून, यूट्यूबचे व्हिडिओ वेळोवेळी पाहून अनेक असे विद्यार्थी आहेत की त्यांचे ॲडमिशन झालेले आहेत आणि त्यांच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद, आशीर्वाद मला वेळोवेळी मिळालेला आहे. अनेक विद्यार्थी, पालक असे आहेत जे माझ्यापर्यंत आले नाही, परंतु माझे व्हिडिओ पाहून त्यांनी दुसऱ्यांना माझ्याकडे पाठवलेलं आहे की ठीक आहे, आम्ही जाऊ शकलो नाही पण तुम्ही जा, सरांकडून योग्य मार्गदर्शन मिळेल आणि तुमचं काम होईल. आणि असे अनेक पालक आहेत ज्यांना दुसऱ्यांनी रेफर केलं, ते माझ्यापर्यंत आले आणि त्यांचं एक काम झालेलं आहे, त्यांना ॲडमिशन मिळालेले आहेत. दरवर्षी नवीन पॅरेंट्स, नवीन विद्यार्थी जोडले जातात आणि त्यांना प्रामाणिक सेवा देण्याचं काम मी गेली 6 वर्षापासून सातत्यानं करतोय, पुढेही करत राहील. प्रसंगी असं कळतंय की योग्य सल्ला दिल्यामुळं आपल्याला आजची काउन्सिलिंग फीस मिळत नाही आहे किंवा आज आपला पैशाचा लॉस होतो आहे, हे मला दिसत असतानाही मी प्रत्येक विद्यार्थ्याला व पालकांना प्रामाणिक सल्ला देण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळी केलेला आहे. त्यावेळेस कदाचित मला ते पैसे त्यांच्याकडून जे मिळू शकतात काउन्सिलिंग त्यांनी माझ्याकडे घेतल्यामुळं, परंतु मी त्याला प्रामाणिक सल्ला दिल्यामुळं ते पालक माझ्याकडे दुसऱ्या वर्षी येतात. ते नाही आले तर ते दुसऱ्याला सजेस्ट करतात, नाही तुम्ही वाघ सरांकडे जा, त्यांच्याकडे तुम्हाला योग्य माहिती मिळेल, योग्य सल्ला मिळेल. तर हे सगळं तुमचं प्रेम आहे आणि मी माझा प्रामाणिकपणा कधीही सोडणार नाही. जे मला योग्य वाटतं, मुलांच्या हिताचं आहे, भलेही त्यातून मला 2 पैसे मिळणार नाही, परंतु जे योग्य आहे तेच मी तुम्हाला सांगेल. जे आतापर्यंत तेच केलं आहे मी पुढेही तेच करेल आणि सातत्यानं तुम्हाला योग्य मार्गदर्शन देण्याचं कार्य मी करत राहील. असंच तुमचं प्रेम, सहकार्य राहू द्या. यूट्यूबचा पुढचा टप्पा आपल्याला सबस्क्रायबरचा पुढचा करायचा आहे. अर्थात यूट्यूबमधून खूप सबस्क्रायबर झाल्यानं खूप काही बेनिफिट होईल असं नाही, परंतु त्यामुळं तुमच्यापर्यंत मला पोहोचता येतं. एक हक्काचं ठिकाण असं हे यूट्यूब आहे आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल मी परत एकदा तुमचे आभार व्यक्त करतो. आणि एक छोटीशी अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटामध्ये जोसाच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता, ज्यामध्ये जो josaचा तिसरा राऊंड आहे त्याची अलॉटमेंट जी आहे तर ती आज पब्लिश झालेली आहे. आज 4 जुलै आहे आणि आज त्याचा तिसरा राऊंडचं सीट अलोकेशन होतं. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी josaच्या प्रोसेसमध्ये अप्लाय केलेलं होतं, ज्यामध्ये IIT, NIT, IIIT आणि GFTISचे कॉलेजेस असतात, जे की इंजिनिअरिंगच्या संदर्भाने मी सांगतोय, तर ज्या ज्या मुलांनी josaमध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं तर कृपया आपला युजर ID password वापरून लॉग इन करून नक्की चेक करा की आपल्याला काही अलॉटमेंट आलेली आहे का. आलेली असेल, कॉलेज चांगलं मिळालेलं असेल, आपल्याला ते पसंत पडलेलं असेल, ब्रांच पसंत पडलेली असेल, तर मग पुढचे टप्पे जे आहेत ते तुम्हाला करता येतात. त्याला ऑनलाईन रिपोर्टिंग करायचं असतं. ऑनलाईन रिपोर्टिंगसाठी 4 जुलैपासून 8 तारखेपर्यंत, 8 जुलैपर्यंत आपल्याला वेळ दिलेला आहे. त्यामध्ये मग आपल्याला ऑनलाईन रिपोर्टिंग करता येईल, ऑनलाईन फी पेमेंट करता येईल, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड जे ते अपलोड करता येईल. सो अशा पद्धतीनं हा राऊंडसाठी तुम्हाला जाता येईल. सो जे जे josaमध्ये गेलेले होते, ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं होतं, ज्यांचे पर्सेंटाईल JEE मेन्सचे हायर साईडला आहे किंवा जे IIT qualify झालेले होते, ज्यांनी IITसाठी ॲडमिशनसाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला होता, अशा सगळ्या मुलांनी या सूचना फॉलो करावी आणि याप्रमाणे पुढची प्रोसेस करावी. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. असंच सहकार्य राहू द्या, प्रेम राहू द्या, एवढीच ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.